Exide battery घ्यायची आहे? चला तर मग विट्यातील नेवरी नाक्यावरील एक्साईड बॅटरी व सर्व कंपन्यांचे इन्व्हर्टरचे सेल्स अँड सर्व्हिस सेंटरमध्ये. आमचा पत्ता diamond battery, Shri Ganesh battery, Nevri Naka, Vita. Proprietor Shankar Nana Mohite. संपर्क सत्याहत्तर पाच शून्य शून्य अठ्ठावन्न शून्य शून्य पाच व चौऱ्याण्णव दोनशे चोवीस दहा एकशे बहात्तर. नमस्कार, चर्चा विधानसभेची या कार्यक्रमात आज आपल्या स्टुडिओमध्ये प्रहार संघटनेचे सुनील सुतार हे आलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करून जाणून घेऊयात की यावेळी ते निवडणुकीत प्रहार संघटना प्रहार संघटनेच्या माध्यमातून त्यांनी त्यांचा उमेदवारही आज मैदानात उतरला आहे. दिग्गज उमेदवार समोर असताना त्यांची काय भूमिका आहे आणि ते कशा पद्धतीनं सामोरे जात आहेत. नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा की तुम्ही आज प्रहार या संघटनेतर्फे बच्चू कडू यांनी तिसरी आघाडीची तिसरी आघाडीचा निर्णय का घेतला? या दोघांच्या समवेत तुम्ही पुन्हा एका समवेत का गेला नाही?
मुद्दा मुद्दा असा आहे की गेले आपण पंच्याहत्तर वर्षाचा काळ बघता, म्हणजे काही लोकांचं मत असं होतं की आपण महाविकास आघाडीबरोबर जावं, भाजपला पराजित करावं, अशा पद्धतीची भावना लोकांची होती. पण काही त्या बच्चूभाऊंचा त्याबद्दल असं म्हणणं होतं की येना ह्या पंच्याहत्तर वर्षाच्या काळात काँग्रेसनं तर काय केलं, म्हणजे शेतकऱ्यांच्या बाजूनं भाजप जसं उभं राहिलं नाही तसं काँग्रेस पण उभं राहिलं नाही. जर स्वामीनाथन आयोगाचं बघता, ज्या स्वामीनाथन आयोग काँग्रेसच्या काळात नेमला गेला, आपण त्या स्वामीनाथन आयोगाची एकही शिफारस ह्या काँग्रेस सरकारनं स्वीकारली नाही. शेतकऱ्याला हमी भाव नाही, शेतकऱ्याच्या बाजूनं कोणता निर्णय नाही. असं असताना शेतकऱ्याची लूट करणारे हे पण आहेत आणि ते पण आहेत, ह्यातलेच तिकडे जाऊन ते वागतायत आणि तिकडचेच इकडे, म्हणजे प स परि ह्याच्यामध्ये सिस्टीममध्ये कोणता फरक पडलेला नाही जरी कुठलंही आलं. म्हणून बच्चूभाऊंनी हा तिसऱ्या आघाडीचा निर्णय केला. तिसरी आघाडी भारतात नवीन नाही आहे, आपल्या महाराष्ट्रातच बघता बच्चूभाऊसुद्धा हे तिसरेच आहेत. बच्चूभाऊंनी जर तिसऱ्या आघाडीचा विचार केला नसता तर एवढं चांगलं नेतृत्व चार वेळा अपक्ष म्हणून निवडून आलं नसतं, ज्याने महा भारतामध्ये पहिलं अपंग मंत्रालय तयार केलं. अशा पद्धतीनं आणता देशातलं जर का उदाहरण बघितलं तर केजरीवाल हा सुद्धा तिसऱ्या आघाडीचाच पर्याय आहे. त्यामुळे तिसऱ्या आघाडीचा पर्याय हा लोकांना गरजेचा आहे आणि लोकांना या दोघांच्याबद्दल खदखद आहे. ह्या शेतकऱ्याच्या मुद्द्यावर कोण बोलत नाही, म्हणून तिसरी आघाडीचा निर्णय बच्चूभाऊंनी घेतलेला आहे.
एवढे दिग्गज उमेदवार समोर असताना भक्तराज ठिगळे या एका कडव्या आंदोलकाला तुम्ही आज उमेदवार म्हणून मैदानात उतरले, नेमकं म्हणजे काय होईल आणि असं तुम्ही का केलं, म्हणजे त्यांनाच उतरण्याचा निर्णय का घेतला?
<clears throat> मुळात तिसऱ्या आघाडीचा उद्देशच शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे. मग जर शेतकऱ्यांचा न्याय द्यायचा असेल आणि आपण जर कारखानदाराला उमेदवारी देत असू तर तो शेतकऱ्यांना न्याय होऊ शकत नाही. म्हणजे बच्चूभाऊंचा विचार हा कायम सामान्यांना न्याय देण्यासाठी आहे. म्हणजे अपंगांचंच जर बघितलं तर अपंग हा घरातसुद्धा दुर्लक्षित घटक असतो. त्या दुर्लक्षित घटकाला बच्चूभाऊ त्या दुर्लक्षित घटकासाठी भांडतो, त्या बच्चू दुर्लक्षित घटकाची बाजू म्हणतो. विधानसभेत शेतकऱ्यांची बाजू मांडणारा आणि शेतकऱ्यांशी लढणारा एकमेव नेता आहे. आणि त्या नेत्याच्या विचाराचा म्हणजे शेतकऱ्यांचं आंदोलन करणारा भक्तराज ठिकरे हा तालुक्यात प्रहारच्या विचाराचा एकमेव माणूस आहे, जो कायम रस्त्यावर येतो, शेतकऱ्यांच्या हमीभावासाठी रस्त्यावर येतो, ऊसाच्या दरासाठी रस्त्यावर येतो, परत शेतकऱ्यांच्या अडकलेल्या बिलासाठी येतो, शेतकऱ्यांचे जे काही लाईट बिलचा विषय असेल त्यासाठी येतो, सामान्यांच्या प्रश्नासाठी सामान्यांची जाण असणारी, गरिबीची ज्याला जाण आहे, गरी ज्यांना शेतीची ज्याला जाण आहे, ज्याला शेतीतले दुःख माहीत आहेत, असा उमेदवार भक्तराज असल्यामुळे, आंदोलनाचा उमेदवार असल्यामुळे, प्रहारचा विचाराचा असल्यामुळे आणि सामान्य शेतकऱ्याचा पोरगा असल्यामुळे भक्तराज ठिकरे यांना आम्ही पक्षानं उमेदवारी दिलेली आहे.
आज राज्यामध्ये आपण बघतोय की बच्चू कडू एक आक्रमक एक नेतृत्व म्हणून विधानसभेत किंवा संपूर्ण राज्यात गाजते, तर त्यांनी प्रहार ही संघटना पहिल्यांदाच इकडे निवडणुकीत उतरते. काय विजन घेऊन तुम्ही उतरलाय?
काय आहे, सध्या तुम्ही जर बघितलं म्हणजे आत्ताचं सध्या तुम्ही इलेक्शनमधली जरी भाषणं सगळ्यांची बघत असेल तर करोडाशिवाय खालच्या गप्पा नाहीत, दोघाच्याही गप्पा करोडाशिवाय नाहीत. करोडा करोडाचा नाही, तिसरा उमेदवार जो आटपाडी झाला आहे तो म्हणतो माझा कारखाना आणि माझा कारखाना हे झाला पाहिजे. म्हणजे हे सगळं हायफायचं राजकारण आहे, मोठमोठेचं राजकारण आहे. आणि या परिस्थितीत लोकांच्या प्रश्नावर कोण येत नाही, लोकांच्या मुद्द्यावर येत नाही. म्हणजे आजच्या परिस्थितीत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोण येत नाही, ऊसाचा दर वाढला पाहिजे ह्याबद्दल कोण बोलत नाही, शेत ऊसाला वेळेत न्यायला पाहिजे ह्याबद्दल कोण येत नाही, ऊस तोडवाल्यांच्याकडून शेतकऱ्यांची अडवणूक कधी होत नाही, कारखानदार हे काटामारी करून शेतकऱ्याला लुबाडतात त्याच्यावर कोण बोलत नाही, शिक्षणाच्या प्रश्नावर कोण बोलत नाही, आरोग्याच्या प्रश्नावर कोण बोलत नाही, ह्या सोडून सर्व चाललेलं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आम्ही इथं आहोत.
आता सत्ताधारी आणि विरोधक एकमेकावरती टक्केवारीचा आरोप करतायत, यांनी एवढा निधी आणला, टक्केवारी घेतली असेल, ते तसं सत्तेत आहे, टक्केवारी घेतली असेल, नेमकं तुम्ही काय सांगाल याबद्दल?
काय आहे, मुळात हे टक्केवारीवर बोलणार कारण ह्यांचं दोघांचं भांडणच टक्केवारीसाठी आहे. ह्यांना आमदारकी टक्केवारी मिळवण्यासाठीच ह्यांची आमदारकी आहे, बाकी ह्यांचा काय त्यामागचा उद्देश नाही. म्हणजे एखाद्या भागात सरकार ज्यावेळी इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट करायचं, म्हणजे पूर्वी तर तशी पद्धत होती, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट ज्यावेळी भागात एखादा सरकार आणतो त्यावेळी त्या भागातला आर्थिक विकास पण व्हावा. म्हणजे एखादी योजना आणली, एखादा आता टेंभूसारखी योजना आणल्या तर टेंभूसारख्या योजनेला बारा बाराशे कोटीचं जर टेंडर होत असताना त्या टेंडरचा जो खर्च होतो त्या टेंडरच्या खर्चातून रोजगार निर्मिती व्हावी हा सुद्धा सरकारचा उद्देश असतो. आणि अशीच इकॉनॉमी आहे की जिथं रोजगार कमी आहे तिथं असे प्रोजेक्ट आणून तिथले रोजगार निर्मिती. पण आता होतंय काय तर बारा बाराशे कोटीचे टेंडर, रस्त्याचे बघितलं हजार कोटीचे टेंडर, म्हणजे हे हजार आणि बाराशे कोटीच्या खालचं बोलतच नाहीत. आणि ह्या अशा करत नाही. मध्यंतरी ह्या बाराशे कोटी टेंडर हे ज्यावेळी इथलं प सहाव्या टप्प्याचं करण्यात आलं त्यावेळी ते टेंडर घेण्यासाठी म्हणजे सा दुसऱ्या कोणी टेंडर भरू नये म्हणून त्या जिओ टॅगिंगची क कंडिशन घालण्यात आली आणि ते जिओ टॅगिंग त्या जागेवर जाऊन त्या तुमच्या मोबाईलवर करायचं होतं. अशा असताना त्या ठिकाणी लोक दुसरी पोचू नये म्हणून प्रत्येक ठिकाणावर गुंड उभा केले होते आणि त्या भागातल्या शेतकऱ्यांना सुद्धा तिथं जाऊन देत नव्हतं इतक्या पद्धती. म्हणजे काय आहे, म्हणजे ह्यात ह्यांना भ्रष्टाचारच आहे आणि ह्या भ्रष्टाचाराला पाठिंबा देणारीच यांची यंत्रणा आहे. म्हणजे ह्यात किती मोठा गफला आहे. म्हणजे बाराशे कोटीचं काम हे आठशे कोटीत होतं का सहाशे कोटीतच होतं हे लोकांना समजत नाही. आणि ह्यातले मलिदी खाण्यासाठी आणि ह्यातला मलिदा दिसत असल्यामुळे ह्या दोघांचं भांडण आहे, त्याच्यामुळे हे टक्केवारीचं एकामेकावर आरोप करतात.
सत्ताधाऱ्यांनी हजारो कोटींचा निधी आणला आहे, रस्ते, टेंभू योजना असेल किंवा अनेक ठिकाणी त्यांनी विकास कामं केलीत, त्यामुळे ते विजन ठेवून ते मैदानात उतरलेत. मग तुम्ही त्यांच्यावर असा आरोप कसा करताय की त्यांनी म्हणजे इथं विकास निधी आणला तो टक्केवारीसाठीच आणला म्हणून?
मुळात काय आहे, ह्या लोकांचं म्हणजे लोकांना माझं अजूनही तेच म्हणणं आहे, विकास निधी आणायचा म्हणजे जर का भारताचं बजेट बघितलं तर त्या बजेटमध्ये सहा लाख कोटीच्या महाराष्ट्राच्या बजेटमध्ये पंच्याहत्तर टक्के रक्कम ही कामगारांच्या आणि मतलब सरकारी कर्मचाऱ्यांच्या आमदारांच्या भत्त्यावर खर्च केली जाते. त्यांची संख्या फक्त एक कोटी आहे. राहिलेल्या पंचवीस टक्क्यामध्ये पंधरा टक्के ह्या रस्ते, इमारती, ब्रिज ह्याच्यावर खर्च होतो आणि राहिलेल्या दहा टक्क्यात सामान्य माणूस आहे. आमचं काय म्हणणं आहे, पंधरा टक्क्याचा निधी येतो मान्य आहे ना तुमचा, तो येणार आहे, तो खर्च होणार आहे, हे प्रशासकीय काम आहे, हे तुम्ही आणलं पाहिजे, ह्यासाठी तर तुम्हाला पाठवतात लोक. आणि दुसरी गोष्ट, गेल्या दहा वर्षात ह्यांना प्रत्येकांना लोकांनी संधी दिली ना ह्यांच्या कामानुसार.
बरं.
आणि ह्या बाकीच्या पंच्याहत्तर टक्क्यात जे आहे जो पैसा खर्च होतो त्या ते अधिकारी आहेत त्यांचं उत्तरदायित्व आहे का हो? एखाद्या अधिकाऱ्याला एखादा तहसीलदार कार्यालयात गेल्यानंतर आज साधं उदाहरण घेतलं, सेतू कार्यालयाचा ॲफिडेविट करण्याचा दर हा चाळीस रुपये आहे, परंतु लोकांना दोन दोनशे रुपये घेऊन फसवलं जातं. त्याच्यावर हे बोलतात का?
सामान्याला न्याय मिळतो का तहसीलदार कार्यालयात? एखाद्याचं रस्त्याचं प्रकरण आहे, एखाद्याची केस चालू आहे, त्याच्याबद्दल प्रामाणिक न्याय मिळेल का? ह्या व्यवस्थेबद्दल कुणी तर काम केलं पाहिजे. मोठ्या मोठ्या बिल्डिंग झाल्या, प्रशासकीय कार्यालय तयार झाली, पण त्या प्रशासकीय कार्यालयात जे माझा सामान्य माणूस जातो, पोलीस स्टेशनमध्ये माझा सामान जातो, त्याला न्याय मिळतो का? हा प्रश्न आहे. लोकांच्या दृष्टीनं हे महत्त्वाचं आहे. करोडो रुपयाचा विकास निधी, करोडो रुपयाचे रस्ते हे होतच राहणार आहे, लोकांच्या निधीतनंच होतंय हे, आणि हे त्यांचं काम आहे. परंतु मूलभूत लोकांचा प्रश्न आहे, हा आणला म्हणजे तो बघायचा नाही असा अर्थ होत नाही. सामान्यांच्या प्रश्नावर हे आलं पाहिजे.
सर्वसामान्यांची अडवणूक प्रशासनाकडून होते असं तुम्ही म्हणताय की सर्वसामान्यांना प्रचंड त्रास होतोय. बच्चू भाऊ कडू हे एक असं नेतृत्व आहे की प्रशासनाला जर सरळ मार्गी जर ते वागत नसेल तर कानाखाली वाजवून त्यांनी आत्तापर्यंत न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. तर ही बच्चू कडू स्टाईलनं तुम्ही प्रहार संघटना आज इथं सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहात का?
बच्चू कडूंचं जे कानाखाली द्यायचा जो प्रकार आहे आणि जो होतो तो तुम्हाला एक एक भाग आहे त्यातल्या त्यांच्या कामात. त्या माणसानं अनाथांच्यासाठी एवढं काम केलंय, त्यांनी त्यांच्या मतदारसंघात आमदाराची रावटी म्हणून हा कार्यक्रम घेतला. म्हणजे जे सजाचं गाव असेल तिथंच तिथंच सगळे हे अधिकारी वगैरे सगळे घेऊन जायचं आणि त्या गावातले सगळे कुणाचं नोंद असेल, काय असेल, कुणाची काय नोंद पेंडिंग आहे, कुणाचा दाखला पेंडिंग आहे, ह्या पद्धतीची कामं बच्चू भाऊंनी प्रत्येक गावागावात केलेली आहेत. बच्चू कडूंनी त्या पद्धतीने काम केलं, पण इथं त्या पद्धतीनं कुठलाही आमदार, कुठलाही नगराध्यक्ष हे काम करताना दिसत नाही. लोकांनी ह्यांचं गुलाम असल्यागत लोकांनी ह्यांच्या दारात जावं ही पद्धत आहे. बच्चू कडूंची ही स्टाईल तुम्हाला जरी दिसत असली तरीसुद्धा बच्चू कडूंचा त्या मागचं काम आहे, त्या स्टाईलला नैतिकतेचं बळ आहे आणि त्या नैतिकतेच्या बळावर बच्चू कडू हे सगळं करतात. बच्चू कडूंची हे नाही, बच्चू कडूंचं काम आहे आणि बच्चू कडूंच्या कामामुळे हे होतं. त्या पद्धतीचं आम्ही काम करणार आणि गरज पडली तर त्या मार्गाला पण आम्हाला जाता येईल आणि त्या मार्गाने सुद्धा लोकांना न्याय देता येईल. परंतु आम्ही हे कायम अहिंसावादी आणि लोकांच्या प्रश्नासाठी लोकांच्या प्रश्नाची तळमळ असलेले, आमचा कुठल्या अधिकाऱ्यावर राग काढणे किंवा हा काढणे ह्यानंच काम होतं असं नाही. काम करायला वेगवेगळी पद्धत आहे. ज्यावेळी आम्ही बच्चूसारखं बच्चू कडूंच्यासारखं मोठं होऊ त्यासाठी ती सुरकासुद्धा आम्ही स्टाईल वापरू आणि त्या स्टाईलनं सुद्धा हे प्रशासन सुरू करू.
प्रशासनाकडून अजून कुठल्या कुठल्या पद्धतीनं सर्वसामान्यांना लुटलं जाते असं तुम्हाला वाटतंय?
आज बघा, म्हणजे आत्ता करंटचं उदाहरण, ज्यावेळी सात बाऱ्यांचं संगणीकरण झालं, आता मला सांगा, जुन्या सातबाऱ्यात जर का तीच नोंद आहे, ती नव्या सातबाऱ्यात जर का ह्यांनी घेताना चुकवली असेल, त्याला ह्या लोकांनी का बरं हेलपाटे घालायचं?
हे मला कळत नाही. आमदारांच्याकडे गेल्यावर आमदार असा फोनाला कानाला फोन लावून त्याला सांगणार, हे बघा असं असं आहे, ह्याचं काम कर. अहो तुम्ही एकदाच त्यांना खडसावून का विचारत नाही की माझ्या जर का कार्यकर्त्याचं जर का एखाद्याची जर चूक तुम्ही ह्यात ठेवली तर तुमची खैर नाही, मी तुम्हाला सोडणार नाही. हे नाही, हे ह्याबद्दल कोण काय करत नाही. म्हणजे ह्यांचं प्रशासनाचं लागेबांधे. आज सरकारी दवाखान्याचं बघितलं, इथले सरकारी दवाखान्यातले डॉक्टर हे खाजगी प्रॅक्टिस करत होते. खाजगी प्रॅक्टिस करतात म्हणून आम्ही त्यांच्यासाठी तीन दिवस उपोषण करत होतो आणि हे आमदार लोक ह्या सरकारी डॉ डॉक्टरांची साथ देत होते. त्यांनी त्यांना नाही खडसवलं, अरे हे चुकीचं आहे, तुम्ही खाता शासनाचं, माझ्या शेतकऱ्याची पोरं, माझी गरीब माणसं तिथं येतात मतदार, आणि त्यांचं तुम्ही काम केलं पाहिजे, यासाठी हे बोलत नाही. ह्यांचे लागेबांधे आहेत. म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं बिल्डिंगा मोठ्या झाल्या सरकारी, परंतु त्या सरकारी प्रश्न असा आहे की त्या बिल्डिंगमध्ये गेल्यानंतर लोकांना न्याय मिळतो का, त्यासाठी काम होताना दिसत नाही. म्हणजे काय होते, परत त्या बिल्डिंग बांधण्यात टक्केवारीचाच विषय होतो. मुळात त्या टक्केवारीत इंटरेस्ट आहे. ती बिल्डिंग झाली, आता माझ्या सगळ्यांना बघा कशा आरोग्यसेवा मिळते, मी कसा आरोग्यसेवा देतो ह्याबद्दल कोण जात नाही तिथं. मग त्यांच्या बदल्यात पैसे खाल्ले जातात, त्यांच्या ट्रान्सफरमध्ये पैसे खाल्ले जातात आणि हा उद्योग आहे यांचा, दुसरं काही नाही आहे.
नगरपालिका प्रशासन नगरपालिका प्रशासनाकडून आज जे विटेकर आहेत त्यांना योग्य पद्धतीने न्याय मिळतो का? त्यांना सर्व सु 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 सुखसुविधा सोयी मिळतात का?
नगरपालिकेच्या गेल्या चाळीस वर्षात पाटलांची जी सत्ता आहे त्यामध्ये लोकांना नडवलंच गेलेलं आहे. मध्यंतराच्या पाच सहा वर्षाच्या काळात आम्ही नागरी हक्क संघटनेच्या माध्यमातून काम केलं, लोकांचं आम्ही भय काढलं, लोकांना आम्ही एक स्वाभिमानाची जागा वा त्यांच्यात हे निर्माण केली आणि ह्यांना एक शिक्षा समज दिली की कायद्याच्यापेक्षा मोठं नाही. म्हणजे जर चौकातल्या गाळ्यांचं प्रकरण असेल, साठ लाख रुपयाला फक्त गाळे विकलेले होते, ते आम्ही आठ कोटी रुपये नगरपालिकेला मिळवून दिले. पंचमुखीच्या मागची जागा असेल ती ह्यांनी ब शासनाच्या मालकीची जागा विकली, ती जागा आम्ही शासनाला परत मिळवून द्यायला केली. अशा पद्धतीनं आम्ही प्रत्येक गोष्टीवर रोल केले. नगरपालिकेतल्या आज टेंडरमध्ये सुद्धा फार मोठा घोटाळा आहे. टेंडरमध्ये प्रत्येक टेंडर नऊ पॉईंट नऊ टक्क्याला दिलं जातं. हे जे काय त्यातले सत्ताधारी आहेत तेच त्याचे ठेकेदार आहेत. लोकांना नडवलं जातं. लोकांच्या बांधकाम परवानगी असेल तर छोटे छोटे क्लॉज काढून लोकांना त्रास दिला जातो, लोकांना नडवलं जातं, नागवलं जातं आणि ह्यांच्याच यंत्रणेतील ह्यांच्याच बरोबरच्या माणसाने गुंडगिरी करून आता नवीन एक प्रकार चालू आहे की लोकांच्या जमिनीत ताबा घालणे, लोकांच्या जमिनीचा कब्जा घेणे, अशा पद्धतीचे गुंडगिरीला प्रस्ताव देऊन ते सर्व त्याच्यात तोड तोडपाणी करणे, अशा पद्धतीचं विट्यात दहशतीचं वातावरण आहे विट्यात. त्यामुळे चांगली लोकं गुंतवणुकीला तयार होईना झालेत. विट्याचा विकास खुंटलेला आहे. विट्याला चारूबाजूनं हे रिंग रोड होणं गरजेचं आहे, त्याशिवाय विट्याचा नाही. म्हणजे एका रस्त्याहून दुसऱ्या रोडला चौकात येऊन गेल्याशिवाय आपल्याला जाता येत नाही, अशी अवस्था आहे.
वाहतुकीचे प्रश्न आहेत. या नगरपालिकेचं आणि ह्या चाळीस वर्षाची जी सत्ता सांगणाऱ्यांचं फुल अपयश आहे. म्हणजे ह्यांना नगरपालिका चालवायला येत नाही, ह्यांना आता आमदारकी कशी चालवणार आणि हे कसा लोकांना न्याय देणार हा प्रश्न आहे.
सर्वसामान्य माणूस आणि शेतकरी यांचे अनेक प्रश्न घेऊन तुम्ही आज मतदारसंघात जाताय, निवडणुकीला आम्हालाच मत द्या अशा पद्धतीचं तुम्ही आज दावा करताय. मतदारसंघात तुम्हाला कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय?
नामदार बच्चूभाऊंच्यावर लोकांचा असलेला विश्वास, आमच्या लोकांच्या पद्धतीनं केलेलं आजपर्यंतचं काम असेल, भक्तराज ठिगळे हे शेतकऱ्यांच्या प्रती करत असलेलं काम असेल, या लोकांना या त्यांच्या मुद्द्यावर आम्ही घेऊन जातोय. लोकांना आम्ही जागरूक करून सांगतोय की हा तुमचा मुद्दा हा आहे, तुमच्या दुधाला दर मिळाला नाही. आज दुधाचं जर बघितलं तर गाईचं दूध किती आहे तर सत्तावीस रुपये आहे, म्हशीचं दूध पंचेचाळीस रुपये आहे. ते विकलं जातं गाईचं दूध पासष्ट रुपयाला, म्हशीचं दूध बहात्तर रुपयाला, आणि शेतकऱ्याच्या हातात काय राहत नाही. ही शेतकऱ्याला जाऊन यावर तुमचा पाहिजे, शेतकरी जादा दराने विकू शकत नाही. आज शेतकऱ्यांचं दूध घेतलं जातं, त्याच्या दुपटीनं दूध दूध संघ मिक्सिंग करून त्याच्यामध्ये घोटाळे करून वर विकले जातात, सामान्यांच्या आरोग्याशी खेळतात. त्यामुळं फायदा मधल्यामध्ये घेतोय, सरकारचं ह्याच्यावर नियंत्रण आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही लोकांना पटवून सांगितल्यानंतर लोकांच्या आता लक्षात यायला लागले की हे प्रहारच एक असा पक्ष आहे जो लोकांच्या मुद्द्यावर भांडू शकेल, लोकांच्या न्यायासाठी भांडू शकेल. त्याच्यामुळे लोकांचा आम्हाला फार चांगला रिस्पॉन्स आहे, लोकांच्या आमच्याबद्दल सहानुभूती आहे आणि लोकं आम्हाला चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स देत आहेत आणि लोकं आमच्या पाठीशी उभं राहणार.
तुम्हाला विजयाची खात्री वाटते?
शंभर टक्के वाटते आम्हाला विजयाची खात्री. आम्ही लढवय्ये आहोत, आम्ही लढणार आणि लढत राहणार. आमच्या लढण्यात आमचा कुठला स्वार्थ नाही. आम्ही आमदारकी आमचं घरं भरण्यासाठी आलेलो नाही. आम्ही आजपर्यंत आमच्यावर एक डाग नाही की आम्ही कुठल्या भ्रष्टाचारात आहे. आमचा प्रहारचा हाच आहे की आम्ही जनतेच्या प्रश्नासाठी आणि सामान्यांच्या दुःखासाठी इथे लढतोय. त्याच्यामुळे लोक हे आमच्या पाठीशी राहणार ही आम्हाला खात्री आहे.
तर हे होते प्रहार संघटनेचे सुनील सुतार. आज भक्तराज ठिगळे क्रिकेटची बॅट हे चिन्ह घेऊन मैदानात उतरलेत आणि त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळतोय. सर्वसामान्यांच्यासाठी आम्ही लढत राहणार आणि सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठीच आम्ही मैदानात उतरलो, आमच्यावर कुठल्याही पद्धतीचा डाग नाही असं त्यांचं म्हणणं आहे. प्रत्यक्षात वीस तारखेच्या मतदानानंतरच जनता ठरवेल की कुणाला निवडून द्यायचं आणि कुणाला हरवायचं. नमस्कार.
नमस्कार.